ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्र सविस्तर पाहूया. मंत्री संजय राठोड हे पुन्हा एकदा वादात सापडले आहेत. भाजप आमदार संदीप जोशी यांच्या आरोपामुळे ते अडचणीत सापडलेले आहेत. राठोड यांच्याकडून पैसे घेऊन अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली असा आरोप संदीप जोशी यांनी केलेला आहे. महायुतीमध्ये नवी खळबळ उभी राहिली आहे. भाजप आमदार संदीप जोशी यांनी संजय राठोड यांच्या खात्यामध्ये पैसे घेऊन अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे असा गंभीर आरोप केलेला आहे. महायुतीचाच भाग असलेल्या भाजपच्या आमदारानं हा दावा केल्यानं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ निर्माण झाली आहे. संदीप जोशी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे पत्राद्वारे तक्रार केली आहे.
त्यासोबत भाजपचे आमदार संदीप जोशी आहेत. संदीपजी, काय आपण पत्र मुख्यमंत्र्यांनी लिहिलं, जलसंधारण विभागात एका अर्थाने म्हणता येईल की ते गडबड झालेली आहे, काय गैरप्रकार या जलसंधारण विभागात झाला आणि काय तुम्ही पत्र देवेंद्रजींना लिहिलं आहे?
2017पर्यंत या महाराष्ट्र शासनामध्ये जलसंपदा विभाग होता. 2017मध्ये दोन विभाग जलसंपदाचे झाले, एक जलसंपदा, दुसरा मृद व जलसंधारण विभाग. 60 दिवसांनी त्याची यादी जाहीर करण्यात आली. त्या यादीवरती आक्षेप मागण्यात आले, कोणी आक्षेप घेतले, कोणी नाही घेतले, परंतु 5 वर्ष गेले आणि 5 वर्षाच्या नंतर या ठिकाणी काही गडबडी होऊन काही अर्थपूर्ण व्यवहार झाले आणि त्या अर्थपूर्ण व्यवहाराच्या माध्यमातून 8 जणांनी जलसंपदा विभाग चेंज करून जलसंधारण विभागामध्ये त्यांची वर्णी लावण्यात आली. आणि त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांना असं म्हटलं की जे जलसंधारणचे मंत्री आहे त्या मंत्र्यांना निर्देश द्यावे की दोनही डिपार्टमेंटच्या सचिवांना घेऊन त्यांच्या दालनामध्ये बैठक लावावी आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी. चौकशी करून ज्यांनी हे व्यवहार केले असतील, ज्यांनी या गडबडी केल्या असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी. कारण महाराष्ट्र शासनाच्या GRचे पालन ज्यांनी केले नाही, अध्यादेशाचे पालन केले नाही, त्यांच्यावरती तात्काळ कठोरात कठोर कारवाई व्हावी.
जलसंधारण संदर्भात विभागात झालेला घोळ संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्रजींना संदीप जोशी यांनी पत्र लिहून कारवाईची मागणी केलेली आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.
संदीप जोशी यांनी संजय राठोड यांच्यावर आरोप केलेले आहेत आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना देखील त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. राठोड यांच्यावरती आरोप केल्यानं महायुतीमध्ये वादळ निर्माण झालेलं आहे. राठोड यांनी पैसे घेऊन अधिकाऱ्यांची बदली केलेली आहे आणि या आरोपामुळे नियुक्ती केलेली आहे असा संदीप जोशी यांचा आरोप आहे. संजय राठोड यांच्यावरती हा आरोप करण्यात आलेला आहे. मंत्री संजय राठोड हे पुन्हा एकदा वादात सापडलेले आहेत. भाजप आमदार संदीप जोशी यांच्या आरोपामुळे ते अडचणीत आले आहेत. राठोड यांच्याकडून पैसे घेऊन अधिकाऱ्यांची नियुक्ती केली गेली आहे असा आरोपही संदीप जोशी यांचा आहे. महायुतीमध्ये यामुळे एक नवी खळबळ निर्माण झाली आहे.